चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथील 21 वर्षीय विवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या, सासरच्या 6 जणांविरोधात गुन्हा, तर सासरच्यांनी मयत महिलेचा अंत्यविधी केला सासरच्या दारात. यावेळी नातेवाईकांचा आक्रोश. चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथील 21 वर्षीय विवाहितेला सासरच्यांनी माहेरून गाडी व मोबाईल घेण्यासाठी पैसे आणावे या कारणावरून शारीरिक मानसिक छळ केल्याने या विवाहितेने आत्महत्या केली, अशी फिर्याद वडिलांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली. याबाबत वडील धोंडीराम प्रभाकर गायकवाड, राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी चांदवड पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून त्यात म्हटले आहे की मुलगी मोहिनी चंद्रकांत अहिरे व 21, राहणार पिंपळगाव धाबळी हिला पती चंद्रकांत प्रकाश अहिरे, सासू अनिता प्रकाश अहिरे, सासरा प्रकाश जग्गाजी अहिरे, भाया संदीप प्रकाश अहिरे, जाऊ सरिता संदीप अहिरे, सर्व राहणार पिंपळगाव धाबळी, तसेच पूजा प्रकाश अहिरे राहणार चांदवड यांनी डिसेंबर 2024 पासून ते डिसेंबर टेक तसेच पूजा प्रकाश अहिरे राहणार चांदवड यांनी डिसेंबर 2024 पासून ते 7 नोव्हेंबर 2025 पावेतो सौ मोहिनी हिचा वेळोवेळी गाडी व मोबाईल विकत घेण्यासाठी तू माहेरून पैसे घेऊन ये, तुझे आई वडील भिकारी आहेत, त्यांनी तुझ्या लग्नात काही दिले नाही, तुझ्या आईवडिलांकडून घरसंसाराचे सामान आण या कारणाची कुरापत काढून टोचून बोलत असे व शिवीगाळ करीत मारहाण व दमदाटी करत असल्याने सौ मोहिनी हिने त्याच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद वडील धोंडीराम प्रभाकर गायकवाड यांनी दिल्याने चांदवड पोलीस स्टेशनला पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याची फिर्याद दिल्याने पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तसेच माहेरच्या नातेवाईकांनी आम्हाला तिचा अंत्यविधी तिच्या घरासमोरच करणार यावरून चांदवड पोलिसात थोडीफार तूतूमेमे झाली. त्यानंतर नातेवाईकांनी तिच्या पिंपळगाव धाबळी येथील नातेवाईक व पोलीस बंदोबस्तात घरासमोर अंत्यविधी केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे हे करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.